हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात प्रामुख्याने विदर्भासह मराठवाड्यात 13 मे पर्यंत पुढील 4 दिवस ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा आणि नांदेड इथे काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोबतच लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातही अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर उर्वरित राज्यात सर्वच ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. काही भागात गारपीट झाली आहे. अशातच आता महाराष्ट्रात पुढील 4 दिवस जोरदार अवकाळी पावसाचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र IMDने वर्तवलाय. यामध्ये आज प्रामुख्याने विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे, असं IMDनं म्हटलंय. राज्यातील काही भागात उष्णतेची लाट असल्याने नागरिकही हैराण झाले आहेत. यातच आता पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. पूर्व विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे.